विकासाच्या गोष्टीवर आता जनतेचं लक्ष ओढवण्याचं प्रकार चालू आहे. खऱ्या अर्थानं लोकशाहीत आपणाला मिळालेले जे मत मतदानाचा अधिकार आहे तो अधिकार जनता हळूहळू हिरावत आहेत असं वाटतं. आमचे विरोधक पाच वर्षे भागात फिरत नाहीत. सत्यजित ज्यावेळेला आमदार होता त्यावेळी एक हजार कोटीची कामं त्यांनी केली.
बरोबर.
जिल्ह्यात एक नंबरचा त्याचा खर्च होता. विरोधकांच्या पेपरमध्येच आले की सगळ्यात कमी खर्च करणारा माणूस कोण असला तर विरोधक.
बरोबर. विरोध.
जनतेला आणि नेत्यांना विकत घ्यायचं आणि त्याचा वापर करून इलेक्शन जिंकायचं.
शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातील कोल्हापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांनी एस पी एस न्यूजशी निवडणुकीबाबत दिलखुलास चर्चा केली आहे. यावेळी त्यांनी जुन्या काळातील आणि नवीन काळातील निवडणुकीची तफावत, त्याचबरोबर निवडणुकीत असणारे प्रतिस्पर्ध्याचे आव्हान आणि जनता पैशाने विकत घेतली जाते का, अशा अनेक मुद्द्यांवर एस पी एस न्यूजशी त्यांनी केलेली चर्चा.
नमस्कार. आज आपण आलो आहोत शिवशाहू महाविद्यालय सरूड त्या ठिकाणी असलेले माजी आमदार बाबासाहेब पाटील सरुडकर यांच्या ठिकाणी. यांनी अनेक वर्ष राजकारणात आपली काढलेली आहेत. विकास कामांचा डोंगर रचला आहे आणि दुष्काळाच्या काळात एकोणीसशे बहात्तर साली जे पाझर तलाव निर्माण झाले ते दादांच्या काळातच निर्माण झाले. तो काळ आणि आजचा काळ यामध्ये बराचसाच फरक आहे. त्या अनुषंगाने दादांशी केलेलं थोडंसं हितगुज. दादा, आज आपण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला आज आपण सामोरं जातो आहे, तर त्या अनुषंगाने तुम्हाला काय आव्हान काय वाटतं आहे?
आव्हान हे आहे की इलेक्शनमध्ये विकासाच्या गोष्टीवर आता जनतेचं लक्ष ओढवण्याचं प्रकार चालू आहे आणि पैसे वाटणे आणि मतं मिळवणे, जिंकून येणे हा प्रकार चालू झालेला. शासकीय लेवलपासून ते ग्राउंड लेवलपर्यंत सर्व लोकांना एकच गोष्ट पाहिजे आहे म्हणजे पैसा.
बरं.
खऱ्या अर्थानं लोकशाहीत आपणाला मिळालेले जे मत मतदानाचा अधिकार आहे तो अधिकार जनता हळूहळू हिरावत आहेत असं वाटतं.
आणि त्यामुळं लोकशाही धोक्यात येण्याची शक्यता वाटायला लागली. आता शाहूवाडीचीच आपण इलेक्शन घेतली
बरोबर.
तर एकीकडं आमचे विरोधक प्रचार काय करतात की आम्ही विकासाचा डोंगर उभा केला, आम्ही अनेक सरकारनं लाडकी बहीण दिली, बहीण योजना आणली आणि अशा बऱ्याच गोष्टी मुख्यमंत्र्यांनी इलेक्शनचा काळ बघून ज्या घोषणा केलेल्या आहेत त्या घोषणेचं आश्वासन देतात.
जी. योजना आणली.
आमचे विरोधक पाच वर्षे भागात फिरत नाहीत, इलेक्शनच्या वेळेस एवढे दिसतात आणि ते सुद्धा सांगताना असं म्हणतात की आम्ही ह्या गोष्टी केल्या, त्या गोष्टी केल्या, हे केलं, आणि भरमसाठ पेपरमधनं त्याची प्रसिद्धी करतात. आम्ही आता भाग फिरतोय, ज्या त्या भागात सांगतात काही एक पैसंसुद्धा आमच्याकडे काम नाही. मग तुम्ही मतं का देतो म्हणून विचारलं तर पैसे पैसे देतात म्हणून मतं देतो.
अगदी बरोबर. मिळतात.
मग तुमच्या दृष्टीनं पैसा महत्त्वाचा का कामं महत्त्वाची हे विचारलं तर मग लोक काय बोलत नाही.
विकास. मग आता आपण निवडणुकीला सामोरं कसं जातोय?
आलेल्या प्रसंगाला तोंड देणं हे महत्त्वाचं. आम्ही आमच्या पद्धतीनंच प्रचार करतोय.
बरोबर.
सत्यजित ज्यावेळा आमदार होता त्यावेळेस एक हजार कोटीची कामं त्यांनी केली.
बरोबर. बरोबर.
जिल्ह्यात एक नंबरचा त्याचा खर्च होता.
बरोबर.
विरोधकांच्या पेपरमध्येच आले की सगळ्यात कमी खर्च करणारा माणूस कोण असला तर विरोधक.
बरोबर. विरोध.
आणि एवढा तफावत असूनसुद्धा जनतेला आणि नेत्यांना विकत घ्यायचं आणि त्याचा वापर करून इलेक्शन जिंकायचं.
थोडक्यात जनता विकली जाते असं म्हणायचं आहे का आपल्याला?
उमेदवारच म्हणतोय शाहूवाडीतली जनता लाचार आहे, मी लाचार केली.
आता आत्ताची जी निवडणूक आणि तुमच्या काळात होणाऱ्या निवडणुकींमध्ये केवढी तफावत आहे?
जमीन आसमान.
जमीन आसमानची तफावत आहे.
माझ्या वेळेत पहिल्या इलेक्शनला छत्तीस हजारात माझी इलेक्शन झाली,
अरे बापरे, फक्त छत्तीस हजार.
छत्तीस हजारात. आता की कोट एक दोन कोटी नव्हे, किती कोटी खर्च करतायत शिंदे साहेब प्रत्येक प्रत्येक मतदारावर, हा म्हणजे उमेदवारावर, हे तुम्हाला पत्रकार म्हणून माहितीच असेल.
बरोबर. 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 आता ही जी लाडकी बहीण योजना आहे ही भविष्यात टिकेल असं वाटतंय तुम्हाला?
सरकारची आर्थिक परिस्थिती आणि कर्ज बघितलं तर ती सातत्यानं चालू ठेवणं हे सरकारला शक्य नाही.
बरं.
आणि ती आज आश्वासन सगळी देत आहेत.
बरोबर.
मध्य प्रदेशात आता चालू आहे का?
नाही.
मग बा महाराष्ट्रात कशामधून चालू राहील?
बरोबर. <chuckles> अगदी बरोबर.
भाजपच नाही.
हां, भाजपचंच प्रशासन.
मग महाराष्ट्रात कसं चालू राहील ह्याच्यावर काय हे आपण विश्वास ठेवू शकतो?
बरं. दुसरा विषय असा आहे, सध्या शासनाने जे परत दुसरी योजना चालू केलेली आहे महिलांना तीन हजार रुपये देणं, एकवीसशे रुपये देणं, म्हणजे आता हे भाजप प्रशासन काळात महिलांना एकवीसशे रुपये देतोय, ते एकवी पंधराशेवरून त्यांनी एकवीसशेपर्यंत नेलं. मग जर आर्थिक बजेटमध्ये तरतूद केलेली नसेल तर हे एकवीसशे रुपये त्या ह्याला परवडेल का किंवा ते मॅच होईल का आपल्या आर्थिक बजेटला?
नाही, आपण विचार करतो ते सातत्यानं ते राहील का म्हणून.
बरोबर.
एक वर्षात राहील ना,
बरोबर.
पण दुसऱ्या विकासाच्या गोष्टीवर जो पैसा वापरायला लागतो तो कमी होतो ना.
अगदी बरोबर आहे.
कर्ज भागत नाही, कर्ज वाढत जाते, त्याच्यातनं उत्पन्न काही नाही.